विटा पुसेसावळी रोड महाभयंकर अपघात झाला आहे. रात्री 12 वाजता मोठा कंटेनर कारचे समोरासमोर धडकून कारमधील एकाचा मृत्यू झाला आहे. कारची अवस्था बघा. कारचा चुराच झाला आहे. भिकोडी गावातील एकाचा ड्रायव्हरचा मृत्यू झाला आहे. कारमध्ये एकच व्यक्ती होता, फक्त ड्रायव्हर आणि जागेवर मृत्यू झाला आहे. रात्री 12 वाजता ॲक्सिडेंट झाला आहे.
जाऊ का? जातो बाबा.
विटा पुसेसावळी रोड भिकोडी फाट्याजवळ पुसेसावळी साईडला 1च किलोमीटर अंतरावर हा ॲक्सिडेंट झाला आहे.
5 मिनिटात जॉब आली, जॉब गेली माहिती आहे का? रात्री रात्र झालाय.
विट्यावरून भिकवडीकडे.
आणि परत आवी दादा ही दादा लावून.
हा मोठा कंटेनर आणि समोरची कार समोरासमोर धडक होऊन महाभयंकर असा अपघात झाला आहे. कालच भिकोडीची यात्रा पण होती.